शासकीय विदर्भ ज्ञान विज्ञान संस्था स्वायत्त अमरावती इतिहास अध्ययन मंडळातर्फे सत्यशोधक समाज स्थापनेला 150 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आणि स्वामी विवेकानंद जयंती युवक दिन या निमित्ताने घेतलेल्या निबंध स्पर्धेचे बक्षीस वितरण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. प्रारंभी स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे डॉक्टर सुनील इंगळे, सहाय्यक प्राध्यापक, राज्यशास्त्र विभाग यांच्या हस्ते यशस्वी विद्यार्थ्यांना ग्रंथरूपी भेट व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रभारी प्राध्यापक डॉक्टर BR Maske यांनी केले. श्री ऋतिक बाळ या विद्यार्थ्याने युवक दिन निमित्ताने आपले विचार व्यक्त केले. डॉक्टर सुनील इंगळे यांनी आपल्या भाषणात सत्यशोधक चळवळीच्या इतिहासाचा आढावा घेऊन आजही महात्मा फुले आणि सत्यशोधक समाजाच्या विचारांची कशी आवश्यकता आहे याबाबत अभ्यासपूर्ण प्रतिपादन केले. तसेच राष्ट्र उभारणीत युवकांच्या योगदानाचे आणि स्वामी विवेकानंद यांच्या विचारांचे महत्त्व अधोरेखित केले. श्री करण घोडके यांनी सूत्रसंचालन केले, तर पाहुण्यांचा परिचय श्री सुशील राठोड यांनी करून दिला. विभाग प्रमुख डॉक्टर घनश्याम महाडिक यांनी अध्यक्षीय समारोप केला. या प्रसंगी डॉक्टर सतीश माळोदे, वनस्पतीशास्त्र विभाग प्रमुख, विभागातील सर्व प्राध्यापक, इतिहास अध्ययन मंडळ प्रमुख श्री निखिल मेश्राम व विविध विभागांचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुमारी अश्विनी गावंडे यांनी आभार मानले. AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.